36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. समुद्रपूर तालुक्यातील गिरड या गावचे प्रथम नागरिक, सरपंच आणि प्रगतशील शेतकरी श्री राजूभाऊ नवकरकर यांची कन्या डॉक्टर किरण नवकरकर हिनं BA MSc पदवी प्राप्त करून एका शेतकरी कुटुंबाचे नावलौकिक केलं आहे. शेतकरी कुटुंबातील मुलं मुलीसुद्धा उच्च शिक्षण घेऊन नवचैतन्य निर्माण करू शकते. अशा पद्धतीने एका शेतकरी आईवडिलांचे नाव आणि गावाचं नावसुद्धा मोठं केलेलं आहे. याबद्दल संभाजी ब्रिगेड शाखा गिरडच्या वतीने आज श्री सरपंच राजूभाऊ नवकर यांच्या निवासस्थानी जाऊन डॉक्टर किरण हिचा शाल, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आलाय. यावेळी संभाजी ब्रिगेड शाखा प्रमुख श्री राहुल भाऊ वाढई यांनी थोडक्यात असे मनोगत व्यक्त केले की डॉक्टर किरण हिचा एक आदर्श घेऊन गोरगरीब कुटुंबातील मुलांनी सुद्धा डॉक्टर, इंजिनियर आणि उच्च पदव्या प्राप्त करू शकते, अशी जिद्द विद्यार्थ्यांनी घ्यावी. आपल्या उच्च पदवीधर विद्यार्थ्यांचा आदर्श घ्यावा आणि आपल्या गावाचे नाव, आईवडिलांचे नाव लौकिक करावे, असे यावेळी बोलताना राहुल भाऊ वाढई यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं आहे. यावेळी उपस्थित संभाजी ब्रिगेड शाखा गिरडचे कार्यकर्ते हर्षद भिसेकर, प्रवीण रोकडे, सचिन दाते, सुरेश झोडे आणि समस्त कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. तसेच रोशन राजू नवकरकर यांनी या संपूर्ण कार्यकर्त्यांचे आभार मानले. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी किशोर शेंडे, समुद्रपूर, वर्धा.
मी गिरड गावचे राजू नवकरकर, सरपंच. आज एक असा आनंदाचा क्षण आला की संभाजी ब्रिगेड याच्या माध्यमातून हे सर्व संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी माझ्या घरापर्यंत पोहोचले, कारण की मी एक शेतकरी आहो आणि माझी मुलगी किरण राजू नवकरकर ही धारवाडवरून BMS झाली आहे. त्यामध्ये त्यांना माहिती पडली असेल तर ही जे संभाजी ब्रिगेडची टीम आहे, ही सर्व टीम घरपर्यंत आली आणि त्यांनी एक चांगला सत्कार केला आणि त्यांचा जो माध्यम आहे तो खूप चांगला आहे असं मला वाटते. कारण की सत्कार करणं म्हणजे खूप एक मोठी गोष्ट नाही, पण विषय असा आहे का त्यांनी जे शिक्षण घेतलं त्या शिक्षणाचा त्यांना सन्मान भेटला, तर यामधून सर्व अनेक विद्यार्थ्यांना, गोरगरीब जनतेच्या मुलांना, ह्या विद्यार्थ्यांना एक प्रेरणा भेटते आणि संभाजी ब्रिगेड हे काम खूप चांगलं करून राहिलं असं मला वाटते. मी यावेळेस त्यांचं अभिनंदन करीन, आभार मानीन का या प्रत्येक, चाहे मोठ्याचा राहो, गरिबाचा राहो, कुणाचा राहो, जे काही गुणवंत विद्यार्थी आहेत त्यांचा सत्कार घेत घेत राहिला पाहिजे असं मला वाटते. मी यावेळी इतकंच बोलीन. धन्यवाद, नमस्कार.
आम्ही संभाजी ब्रिगेड शाखा गिरडतर्फे आमच्या गिरड गावचे सरपंच श्री राजूभाऊ नवकरकर साहेब आणि एक उत्कृष्ट शेतकरी म्हणून आहे, त्यांची आज मुलगी BMS doctor झालेला आहे. त्याकरिता आम्ही त्यांचा आज सत्कार घेतला आहे. जी माध्यम G9 माध्यमाच्या याच्यातून आम्ही सत्कार सोहळा साजरा करीत आहोत.
अशीच उच्च भरारी.
अशीच उंच भरारी आमच्या गावातील मुलांनी घ्यावी व आम्ही त्यांचे असे सत्कार करत राहू. आमच्या गावासाठी खूप अशी मोठी गोष्ट आहे. ते गोरगरिबाचे दवाखाना टाकणार आहे, गरिबाची मदत करेल अशी त्यांच्याकडून आम्ही इच्छा बाळगतो. एवढे बोलून दोन शब्द समाप्त करतो.